नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक तीनशे त्रेसष्ट, अठ्ठावीस डिसेंबर, यात्रा. श्रीजींचा प्रवास तिसऱ्या जो झाला तो गंधमादन पर्वतावरचा, तो अतिशय प्रसन्न वातावरणात छान चालू असतो. अचानक एक वेगळंच जनावर काहीतरी पाहायला मिळतं. हे कोण असेल? अतिशय कुतूहलाने श्रीजी त्याच्याकडे बघत असतात. तेवढ्यात भाग भार्गवराम सांगतात की ते मालवाहू जनावर आहे. कधीकधी गा गाड्यांनाही जुंपतात, म्हणजे बैलगाड्यांसारख्या ज्या गाड्या असतात त्यांना, आणि नेमकीच त्यांना त्या जनावरांना जुंपलेली एक गाडी जायला जाताना दिसते. श्रीजींची त्या गाडीत असलेल्या व्यक्तीवर नजर जाते. ती तंदुलतनू असते, चेहरा गोर गुळगुळ गरगरीत असतो, लहानशी बसकी टोपी डोक्याला असते, पिवळट कांतीचा, बारीक मिशीचा, कपाळ तुळतुळीत व गोल असलेला गाडीवान दृष्टी आड होईपर्यंत श्रीजी त्याच्याकडे पाहत असतात. आणि एकदम गाडी दिसेनाशी झाल्यावर त्यांच्या लक्षात येतं की आता अग्निहोत्राची वेळ झाली आणि ते मठात परततात. याचे मात्र गुह्य उलगडत नाही. आणि तो गंधमादन पर्वत होता. वास्तविक एरवी पूर्वाभिभाषी असं भगवान परशुरामांना म्हटलं जातं की उत्तर प्रश्न निर्माण होता क्षणी उत्तर देणारे असे ते होते, पण इथं मात्र ते बोलत नाहीत. याला कारण काय? मला तर असं वाटतं की ती जी व्यक्ती होती ती कदाचित भगवानांनी आपलंच रूप धारण करून दर्शनाला दत्तात्रयांच्या जात असेल, कारण गंधमादन पर्वतच दत्त आणि भार्गव संवाद झाल्याचं स्थान आहे. त्यांना तो एरवी वेळेपूर्वी उत्तर देणारे भगवान इथे गप बोलत नाहीत. त्यांचे चित्त पूर्वीच्या दत्त भार्गव संवादाच्या स्मृतीमध्ये रममाण झालेले असते. आणि भार्गवराम श्री दत्त महाराजांच्या अद्भुत व अलौकिक कृपाप्रसादाने किंवा कृपाप्रसाद स्मरणाने भावविभोर झालेले असतात. बसायची त्यांना ह्याच यात्रेमध्ये स्त्रींनासुद्धा अंतःप्रेरणेने अनुष्ठानाला बसायची इच्छा होते, कारण दत्त भार्गव संवादात स्त्रीविद्या ओतप्रोत भरलेली आहे. श्रीजी तर सूचित करत आहेत की आम वारंवार म्हणायचे ते की आमचा अणुरेणू हा त्रिपुरी मंत्रमय झाला आहे. मग ह्या त्रिपुरी मंत्राच्या रह रहस्याचे जन्मस्थान किंबहुना मर्मस्थान हाच तो गंधमादन पर्वत असतो. त्यामुळं त्यांना स्वाभाविकपणे उ उर्मी झाली की आपण इथं अनुष्ठानाला बसावं. हा त्यांच्या त्या स्वाभाविकतेचा, त्या स्थानाच्या स्वाभाविकतेचा प्रतिसाद असतो. सूर्यास्ताला श्रीजी मठात परतले. पुन्हा चौथी यात्रा कैलासाची झाली. कैलास म्हणजे पुन्हा हिमालयाचीच. दोघांच्या प्रेमादराचे ते स्थान असते. दोघांनाही शिवजींबद्दल अतोनात खूप प्रेम असते. शिवजींची त्या दोघांना पाहून समाधी भग्न केली आणि दोघांना कडकडून भेटले. असा प्रेमानंद लुटतच चौथी यात्रा संपली. पाचवी व सहावी यात्रा मध्यरात्रीची आहे. पाच मध्यरात्री उलटून गेल्यावर झालेल्या आहेत. पाचवी यात्रा पंढरपूरची. भगवानांनी स्वतः कलियुगात आपण या स्थानी आहेत असं सांगितलं. भवसागर कमरे एवढा खोल आहे हे सूचित कर असे सूचित करणारे पांडुरंग विटेवरून खाली आले. तिघे भेटीत दंग झाले. तेवढ्यात ब्राह्ममुहूर्ताची चाहूल लागली आणि स्वस्थानी सर्वजण गेले. पुन्हा पुढच्या एका ह्याच्यात मध्यरात्री उलटल्यावर भगवान आले आणि चला म्हणाले आणि दोघेजण मनोवेगाने श्रीशैल्यवर गेले. त्रिपूर स्वच्छ चांदणं पडलेलं असतं, असं म्हणतात. नीरव शांतता असते, द्वार बंदच असतं. श्रीजींच्या मनात येतं द्वार बंद असं. तेवढ्यात पुन्हा भगवान परशुराम पूर्वाभिभाषी म्हणतात की हो, हे फक्त शिवरात्रीलाच उघडे असते. मग ते दोघे ते आणि असं सांगताहेत तोवर ते द्वार आपोआप उघडलं जातं. हे दोघे आत जातात. मल्लिकार्जुनाची, श्रीशैल्यच्या मल्लिकार्जुनाची पहिली पूजा झालेली असते. त्याचा असा संकेत आहे की देवता गंधर्व ती पूजा करतात. तर नुकतेच कोणी गंगा वाहिली आहे, छान भस्मविलेपन केलेलं होतं, ताजे बिल्वदर आणि दिव्य अशी सुगंधी फुले त्यावर वाहिलेली होती. हे सर्व दर्शन घेतच उभयता परतले. मनाला आनंद देणाऱ्या अशा या सहा यात्रा अतिशय विस्मयकारी आहेत. भगवान परशुरामांच्या श्रीजींवरच्या निखळ प्रेमामुळे या यात्रा घडल्या. श्रीकांतजी महाराज म्हणत, या सर्व यात्रांचे वर्णन हा श्रीजींचा आवडीचा व जिव्हाळ्याचा विषय होता. अशा अद्वितीय व अद्भुत अलौकिक यात्रेचे वर्णन श्रीजी अतिशय खुलवून खुलवून करायचे आणि भावमग्न होऊन जायचे. ते अगदी स्वाभाविक होतं. धन्य श्रीजींच्या यात्रा आणि धन्य अतिमानुष मार्ग. नमस्कार.